शिळी भाकरी खात होतो आणि शिळ्या भाकरीत सुद्धा वेगळे घटक आहेत. फक्त ती इतकी नसावं, म्हणजे ती बुरशी आलेली नसावं, ती नक्कीच शिळी भाकरी सुद्धा चांगली आहे. आणि अन्नाचा नाश हे अन्न हे परब्रह्म आहे. हे उदर भरणे नव्हे, जाणीजे यज्ञकर्म. आमच्या संत महात्म्यांनी सांगितलं, उदर भरण्याचं साधन नाही आहे ते, यज्ञ कर्म आहे ते. यज्ञ आमच्या आहुतीमध्ये आमच्या अन्नाचं आहुती आमच्या शरीराला देतोय आम्ही. ही जठर अग्नी प्रज्वलित जर कशाने शांत होतं, अन्नाशिवाय शांत होत नाही, दारूने होणार नाही, कुठल्याही पंचपक्वान्नानं होणार नाही. शेतकऱ्याचं अन्न कितीही पैसा त्यात ओतला किंवा सोनं नाणं ओतलं तरी ती शांत होणार नाही. फक्त ह्या शेतकऱ्याच्या शेतातच पिकलेलं अन्न किंवा एखाद्या फॅक्टरीतून एखादा गहू तयार होईल किंवा काहीतरी तयार होईल आणि त्याच्यात टाकता येईल, हे शक्य नाही. आमच्या शेतकऱ्याच्याच शेतात ते अन्न पिकवल्या जाईल आणि हे आमचं उदर ही जठर अग्नी शांत करण्याचं कार्य आमच्या शेतकरी बंधूच्या निश्चित हातात आहे. आणि त्याच्या जोडीला आमचे स्वामीनाथन आहेत, आमचे कृषी विभाग आहे, मला वाटते बंटेवार सर आहेत, भालेराव सर आहेत, ही खरंच आमचे रणखांब सर आहेत. हे खरंच ही तज्ज्ञ मंडळी आज वयानं जरी ते आपल्यापेक्षा लहान असतील, परंतु त्यांच्या अनुभवाची सुद्धा आणि टेक्निकची सुद्धा कदर केलीच पाहिजे. आम्ही स्वतःला शहाणं समजून किंवा 2 वर्षांना मोठे म्हणून आम्हाला सन्मान देत असतील ती गोष्ट वेगळी आहे, परंतु ज्ञानानं ते आपल्यापेक्षा काही पट पुढे आहेत हे सुद्धा आपल्याला कबूल करावं लागेल. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पहिलं पाऊल आज स्वामीनाथन दिनाच्या निमित्तानं व 7 ऑगस्टपासून हे शासनानं सुरू केलं आहे. या शासनाचे व आमच्या कृषी विभागाचे धन्यवाद समजून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.